नमस्कार, मी निलेश उबाळे आपलं Swayamrojgar warta या चॅनलमध्ये परत एकदा सहर्ष स्वागत करतो. आपण मित्रांनो मागे एक व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना विचारलं होतं की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कशाबद्दलची मी माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू. तर काही जणांनी मला कमेंट केल्या होत्या की सर मला CMEGP योजनेविषयी माहिती पाहिजे. तर मित्रांनो आज आपण CMEGP या योजनेविषयीच माहिती पाहणार आहोत. चला तर मग संपूर्ण व्हिडिओ त्या ठिकाणी कंटिन्यू बघा, त्याच्याशिवाय तुम्हाला संपूर्ण योजना समजणार नाही. आपल्या विषयाला या ठिकाणी सुरुवात करतो. CMEGP म्हणजे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. PMEGPच्या धर्तीवरती आपल्या राज्य सरकारनं चालू केलेली ही योजना आहे. या CMEGP योजनेमध्ये सेवा उद्योग आणि उत्पादन उद्योग असे दोन त्या ठिकाणी काय केलेले आहेत, दोन विभाग केलेले आहेत. सेवा उद्योगामध्ये 10 लाखापर्यंत कर्ज मिळतं. मग सेवा उद्योगामध्ये व्यवसाय कोणते येतात, तर सेवा उद्योगामध्ये व्यवसाय जे येतात ते सेवा देणारे व्यवसाय, थोडक्यात शॉप्स असतील, त्या ठिकाणी हॉटेल असतील, कपड्याचं दुकान असेल, जनरल स्टोअर्स दुकान असेल, असे अनेक दुकानं त्यामध्ये सेवा उद्योगामध्ये मोडतात. जे सेवा देणारे व्यवसाय आहेत ते सेवा उद्योगामध्ये मोडतात. आणि उत्पादन उद्योगामध्ये काय, तर ज्या व्यवसायाचं आपण उत्पादन करतोय ते म्हणजे उत्पादन उद्योगामध्ये मोडतं. असे सेवा उद्योग आणि उत्पादन उद्योग दोन विभाग CMEGP मध्ये बनवण्यात आलेले आहेत. याच्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची जी लिंक आहे ती लिंक आहे HTTP म्हणजे डोमेन कोड टाकून maha-cmegp.gov.in अशा पद्धतीनं ही जी लिंक आहे ही लिंकवरून तुम्हाला अगोदर त्याचा ऑनलाईन अर्ज करायचा आहे. मग याच्यामध्ये नेमके निकष काय काय आहेत, तर याच्यामधले निकष त्या ठिकाणी आपण जाणून घेऊया. याच्यात तुम्हाला जो सगळ्यात महत्त्वाचा पार्ट कोणता आहे तर तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट. आता प्रोजेक्ट रिपोर्ट बनवत असताना तुम्हाला 3 मुद्द्यांवरती प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करायचा आहे. तो कशा पद्धतीने तयार करायचा आहे तर पहा, मशिनरीसाठी तुम्हाला 50% रक्कम त्या ठिकाणी हे करायची आहे, त्याच्यानंतर इमारतीसाठी 20% आणि खेळते भांडवलासाठी 30% अशा निकषावरती आपला प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करायचा आहे. तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणजे तुमच्या कर्ज फायलीचा आरसा असतो मित्रांनो, कारण आपल्या व्यवसायाचं संपूर्ण गणित हे आपल्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये मांडलेलं असतं. आणि कोणतीही योजना घेण्याच्या अगोदर मी नेहमी सांगत असतो सगळ्यांना की सगळ्यात पहिलं बँक तयार करा. आपल्या प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये नॅशनलाइज बँका आहेत आणि या सगळ्या नॅशनलाइज बँकांना CMEGPचं दरवर्षी वेगवेगळं टार्गेट असतं. परंतु बऱ्याच जणांनी बँकेमध्ये ॲप्लिकेशन दिल्यानंतर त्यांना बरेच सारे प्रॉब्लेम येतात, कारण कोणाचा सिबिल स्कोअर खराब असतो, कोणाचा प्रोजेक्ट रिपोर्ट व्यवस्थित नसतो, कोणाचे कागदपत्र व्यवस्थित नसतात, अशा अनेक गोष्टी असतात. त्यामुळे सगळ्यात पहिले तुम्ही बँकेला तयार करा. बँक तयार केल्याच्या नंतरच तुम्ही CMEGP योजनेचा फॉर्म त्या ठिकाणी भरू शकताय.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता याच्यामध्ये तुम्हाला शिक्षणाची अट घातलेली आहे. आता शिक्षणाची अट कशी आहे तर 25 लाखापर्यंतच्या कर्जासाठी 7वी पास पाहिजे. 25 लाखापर्यंतच्या कर्जासाठी 7वी पास पाहिजे आणि 50 लाखापर्यंतच्या कर्ज म्हणजे 25 पासून पुढे 50 लाखापर्यंत कर्ज घ्यायचं असेल तर 10वी पास पाहिजे आणि 10 लाखापासून 25 लाखापर्यंत कर्ज घ्यायचं असेल तर 7वी पास पाहिजे. वयाची अट आहे 18 ते 45, परंतु SC ST महिला माजी सैनिक यापैकी असेल तर त्यांच्यासाठी 5 वर्ष एक्स्ट्रा म्हणजे 50 पर्यंत त्यांच्यासाठी त्या ठिकाणी मुदत आहे. आणि याच्यासाठी सबसिडी नेमकी किती आहे तर सबसिडी आहे शहरी भागासाठी 25%. आता शहरी भागामध्ये जो खुला प्रवर्ग असेल त्यांना आहे 15% आणि SC ST महिला दिव्यांग माजी सैनिक हे असतील तर त्यांना 25% आणि ग्रामीण भागातला रहिवासी असेल तर त्यांच्यासाठी सर्वसाधारणला 25% आहे आणि विशेष प्रवर्गासाठी 35% आहे. लक्षात घ्या, याच्यामध्ये स्वगुंतवणूक सुद्धा आहे. स्वगुंतवणूक आहे 5 ते 10%. अशा पद्धतीनं CMEGP योजनेमधून आपल्याला व्यवसायासाठी कर्ज घेता येतं. हा व्यवसाय किंवा ही योजना ही नवीन व्यवसाय उद्योग उभारणीसाठी आहे, त्याच्यामुळं ही गोष्ट नमूद करून ठेवा. आता याच्यामध्ये तुम्हाला कागदपत्र काय काय अपलोड करायचे तर सोपे आहेत, जास्त अवघड कागदपत्र नाही आहेत. ह्याच्यामध्ये पासपोर्ट साईजचा फोटो आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड आहे, त्याचबरोबर तुमचं शैक्षणिक प्रमाणपत्र आहे, हमीपत्र म्हणजे अंडरटेकिंग फॉर्म असतो तो मी जी तुम्हाला लिंक सांगितलेली आहे, मी ती लिंक एकदा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्या लिंकवरती तुम्हाला तो अंडरटेकिंग फॉर्म म्हणजे हमीपत्र डाउनलोड करून ते भरायचं असतं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा कागद तुमच्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये कोणता असेल तर तो आहे प्रकल्प अहवाल, प्रोजेक्ट रिपोर्ट. ठीक आहे. त्याच्यानंतर विशेष प्रवर्ग म्हणजे माजी सैनिक, दिव्यांग असेल तर त्यांना त्यांचं प्रमाणपत्र, कास्टमध्ये असेल तर कास्टचं सर्टिफिकेट द्यावं लागेल. आणि जर 20,000पेक्षा कमी लोकसंख्या असेल तर त्या ठिकाणी लोकसंख्येचा दाखला लागतो. ठीक आहे. आणि पार्टनरशिप उद्योग असेल तर पार्टनरशिपमध्ये तुमचं रजिस्टर फर्म जे काय डील आहे त्याचं अधिकारपत्र घटना जे काय असेल ते तुम्हाला त्याच्यामध्ये अपलोड करावं लागतं. जास्त कागदपत्र अवघड नाही आहेत, सोपे कागदपत्र आहेत. त्या ठिकाणी अशा पद्धतीनं तुम्ही मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम या योजनेचा लाभ घेऊ शकता. मी परत एकदा नमूद करतोय, याच्यामध्ये सेवा उद्योग आणि उत्पादन उद्योग असे दोन विभाग केलेले आहेत. सेवा उद्योगासाठी 10 लाखापर्यंत कर्ज आहे आणि उत्पादन उद्योगासाठी 50 लाखापर्यंतचं कर्ज आहे. ठीक आहे. तर असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. आणि परत तुम्हाला अजून काही या व्हिडिओवरती सांगायचं असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्हाला अजून काही नवीन माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये मला सांगू शकता. धन्यवाद मित्रांनो.